अठरा नोव्हेंबर. भगवंतावर जो निष्ठा ठेवील त्याच्यावर जगाची निष्ठा बसेल. देहबुद्धीने केलेला धर्म उपयोगी पडत नाही. गुरूंना कसे मारावे या चिकित्सेत अर्जुन पडला. फार चिकित्सा करीत बसणे हे मानवी देहबुद्धीचे लक्षण आहे. दुकानात गिऱ्हाईक आले व मालाची फार चिकित्सा करू लागले की हे गिऱ्हाईक काही विकत घेणार नाही असे दुकानदार मनात समजतो. परमार्थातही अतिचिकित्सा करणाऱ्या माणसाचे तसेच आहे. भगवंतांनी अर्जुनाला आपले रूप दाखविले, त्यात पुढे होणाऱ्या सर्व गोष्टी अर्जुनास दिसू लागल्या. देहबुद्धीच्या अभिमानाच्या आहारी जाऊन मायेत सापडल्यामुळे झालेला गोंधळ या विश्वरूप दर्शनामुळे नाहीसा झाला. मायेचे मूळ लक्षण म्हणजे मी करता आहे असे वाटणे. अभिमानाशिवाय कार्य तरी कसे होईल असे आपण म्हणतो व शेवटी पापाचरण करण्यासही मागे पुढे पाहत नाही. अभिमानाने पुण्यकर्मे जरी केली तरी तीही पुढील जन्माला कारण होतात. सर्व काही देवाला अर्पण केले ही आपली आठवण काही जात नाही. दुःखात असताना आपण आपले जीवन प्रारब्धाच्या, ग्रहाच्या, संचिताच्या किंवा भविष्याच्या हाती आहे असे म्हणतो, परंतु ते भगवंताच्या हाती आहे ही श्रद्धा उडून आपण त्याला विसरतो. आपण आपल्या शंकेचे समाधान करू शकत नाही. त्यासाठी आपण कोठेतरी विश्वास ठेवला पाहिजे. आपण आजपर्यंत जगलो याला काय कारण सांगता येईल? आपण मेलो नाही म्हणून जगलो इतकेच. मी कसा जगलो याचे कारण कोणासही सांगता येणार नाही. म्हणून राखणारा भगवंत आहे ही श्रद्धा असावी. जो भगवंतावर निष्ठा ठेवील त्याच्यावर जगाची निष्ठा बसेल. लोक देवाला बाजूला करतात आणि अशा निष्ठावान मनुष्याला भजतात. ही सृष्टी भगवंताने उत्पन्न केली. सृष्टीमध्ये भगवंत सर्व ठिकाणी भरलेला आहे. तो आनंदमय आहे. आपण त्याचे अंश आहोत. मग आपण दुःखी का? याचे उत्तर असे की ज्याचा भगवंतावर विश्वास त्याला समाधान खास. श्रद्धेशिवाय कधी कोणाचा परमार्थ साधायचा नाही. श्रद्धा ही फार बळकट व मोठी शक्ती आहे. ज्यांचे भगवंतावर खरे प्रेम व खरी श्रद्धा आहे त्यांना सत्य असत्याची गरज नाही. श्रद्धेने जे काय होईल ते कृतीने होणे कठीण जाते.
विद्या, बुद्धी, कला इत्यादी गोष्टी बिळासारख्या आहेत. त्यांच्यामधून श्रद्धा झिरपून जाते. विद्वानांची मते आपापसात जमत नाहीत आणि त्यामुळे आपली श्रद्धा डळमळते व मग आपल्याला आणखी वाचन केल्याशिवाय चैनच पडत नाही. आपल्या स्वभावामध्ये भगवंताच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजे धीर पाहिजे. आपण आपल्या स्वतःवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी आपले काम होईल. नाम, भक्त आणि भगवंत वेगळेपणाने राहू शकत नाही. नामात भगवंत आहे ही श्रद्धा ठेवावी व अखंड भगवंताच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा. हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. तुम्ही शक्य तितके राहावे नामात, हेच माझे सांगणे तुम्हास. नामा परते न मानी सुख, तेथेच माझे राहणे देख. जय श्रीराम.